शनिवारी सायंकाळी Kolhapur जिल्ह्यातील माल वाहतूकदारांची बैठक झाली. ज्याचा माल त्याचा हमाल ही वाहतूकदारांची पहिल्यापासून मागणी आहे. त्याबद्दलचं परिपत्रक पणन संचालकांनी काढलं होतं. मात्र पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी त्या परिपत्रकाला तात्पुरती स्थगिती दिली आहे. त्यामुळं कोल्हापूर डिस्ट्रिक्ट लॉरी ऑपरेटर्सच्या वतीनं पणन मंत्र्यांचा निषेध करण्यात आला. याशिवाय महाराष्ट्रातील आर टी ओ चेकपोस्ट बंद करावीत, ज्याचा माल त्याचा विमा असावा, खर्चावर आधारित भाडेवाढ करावी अशा मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली.
शनिवारी सायंकाळी कोल्हापूर डिस्ट्रिक्ट लॉरी ऑपरेटर्स असोसिएशनची बैठक झाली. त्यामध्ये पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी काढलेल्या परिपत्रकाची होळी करण्यात आली. वाराई गाडीवाल्यांनी देणे लागत नाही, ज्याचा माल त्यांनी वाराई द्यावी असं परिपत्रक पणन संचालक केदारी जाधव यांनी काढलंय. मात्र पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी या परिपत्रकालाच तात्पुरती स्थगिती दिली आहे. त्याबद्दल मालवाहतूकदारांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. असोसिएशनचे अध्यक्ष सुभाष जाधव यांनी मालवाहतूकदारांच्या समस्या आणि मागण्या मांडल्या. ज्याचा माल त्याचा हमाल आणि ज्याचा माल त्याचा विमा असला पाहिजे असं ते म्हणाले. मालवाहतूकदार देशाच्या दळणवळणाचा आर्थिक कणा आहेत. मालवाहतूकदारांना स्वाभिमानानं जगायचं असेल तर प्रलंबित मागण्यांची पूर्तता व्हायला हवी असं ते म्हणाले. वीस मार्चपासून मालवाहतूकदारांनी केलेल्या ठरावांची अंमलबजावणी होईल, त्यानुसार ज्याचा माल त्याचा हमाल असे कोणताही व्यापारी किंवा कंपनी विना लोडिंग अनलोडिंग साफी भाडे देणार नाही, खर्चावर आधारित भाडेवाढ मिळावी, महाराष्ट्राच्या सीमेवरील सर्व आरटीओ चेकपोस्ट बंद व्हावेत असं शनिवारच्या बैठकीत ठरवण्यात आलं. तसंच मालवाहतूकदारांसाठी केलेल्या नियमांची काटेकोर अंमलबजावणी करावी, अन्यथा त्यांच्याविरुद्ध सुद्धा कारवाई करावी लागेल असं या बैठकीत सुनावण्यात आलं. ट्रकवाला जगला तर बाकीचे जगतील, जर चक्काजाम आंदोलन झालं तर जनता आणि शासनाला मोठे परिणाम भोगावे लागतील, त्यामुळे मालवाहतूकदारांच्या मागण्यांकडे शासनानं लक्ष द्यावं असं सुभाष जाधव यांनी आवाहन केलंय. बैठकीला भाऊ घोगळे, हेमंत डिसले, प्रकाश केसरकर, शिवाजी चौगले, विजय भोसले, उत्तम पसारे, पंडित कोरगावकर, उमेश mahadik, विजय पाटील उपस्थित होते.